जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय रत्न कर्पूर सुगौरी भ्रमरा, चंदनाची ओटे कुंकुम केशरा, तुझे दर्शन शोभतो परा, त्रिमूर्ती नपुरे करी लागया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. पीतांबर कपूर वंदना, सर्वतोंड वक्र सुंदर त्रिनयना, माता वाचा सजना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवलवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विजय कंठ बाळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, केशिया गर्भी वाहे गुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावाची ओवाळू सुरकर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा मेहंदी शाळा, अर्धांगी पार्वती सुमनांच्या माळा, विभूतीचे उधळण श्रुतिकंठ निळा, ऐसा शंकर शोभे उमा वेल्हाळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू सुरकर्पूर गौरा. जय देव जय देव. देवी जय क्षीरसागर मंथन करीते जय, रामाजी अवतीत हर हर सागर, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू सुरकर्पूर गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर फणीवर धर सुंदर मदनारी, पंचानन मनमोहन मुनिजन सुखकारी, शतकोटी वाचे उत्साही, चौकोटी प्रणाम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू भावारती ओवाळू सुरकर्पूर गौरा. जय देव जय देव. दुर्गे दुर्गत भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवरी सर्वरते भारत जय देव जय. कोप आता सत्तेचे नाही, काही समजे परंतु न बोले काही, काही द्वार पडलो प्रवाही, हेतु भक्ता लागे पावती नाही.
जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, उर्वरी पर्वते तारक संजीवनी. जय देव जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न मूर्ती देवाचा, केशापासून डोळे सोडी गोपाचा, अंबे तुझ वाचून सूर्य आशा, संकट. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी, उर्वरी पर्वते तारक संजीवनी. जय देव जय देव. युगे अठावीस सर्वरी उभा, वामांगे रखुमाई उभा, पुंडलिकाक्ष भेटी परब्रह्मा जय आहे भीमा उद्धवरी जगा. जय देव जय देव. पांडुरंगा जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभ आईच्या वल्लभ पावे देवता. जय देव जय देव. श्री गळा कंठे गणपती, हाते पीतांबर कंठे रत्नाती, देव सुवर चित्रे भेटी, गरुड हनुमंत उभे जय देव जय देव. जय पांडुरंगा जय पांडुरंगा. रखुमाई वल्लभ आईच्या वल्लभ पावे देवता. जय देव जय देव. रत्न वेणुनाद कंठे माळा, सुवर्णाची कमळे माळा गळा, नाही रखुमाई राणी रखुमाई तो राजा विश्वाचा. जय देव जय देव. जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ आईच्या वल्लभ पावे देवता. जय देव जय देव. वाळू आरोग्या तो भंडारीची, चंद्रभागे मध्ये तो दर्या दिव्या प्रकाशा वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा राहणीचा महिमा वर्णवाची. जय देव जय देव. हरी पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ आईच्या वल्लभ पावे देवता. जय देव जय देव. पाषाणी काचेची पत्थर जनेची साधू संतयेची, चंद्रभागे मध्ये स्नान जयती, सज्जन वेळा मात्र होय मुक्ती. केशवाचे नामदेव माधवाचे नामदेव भाव आरती. जय देव जय देव. जय पांडुरंगा हो हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभ आईच्या वल्लभ पावे देवता. जय देव जय देव. माझे माझे
पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा बाप देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. पिवळा पीतांबर कैसा घेऊनी बसला, पिवळा पीतांबर कैसा घेऊनी बसला. गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसोनी माझा कैवारी आला, माझा कैवारी आला. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. विठोबा देवा रामानंद स्वामी, विठोबा देवा रामानंद स्वामी. विष्णुदासना विष्णुदासना माझे भावे ओवाळी, जीवे भावे ओवाळी. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. असो नको भाव आम्हा तुझी राया, असो नको भाव आम्हा तुझी राया. कृपा दृष्टी काढे, कृपा दृष्टी काढे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. देव विठ्ठले माझे माऊली, देव विठ्ठले माझे माऊली. नेती नेती शब्द सुरवर मुनिजन योगी समाजले ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरी हो तुमचा. जय देव जय देव. सदाया तुळे आभा जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरी हो तुमचा. जय देव जय देव. दत्त येऊनिया उभा ठाकला, सद्भावे साष्टांग प्रणिपात केला. प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकविला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरी हो तुमचा. जय देव जय देव. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, अडपले मन झाले उन्मन. विषुपणाची आली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता हो स्वामी अवधूता. आरती ओवाळीता हरी हो तुमचा. जय देव जय देव. झाली लटांगण वंदित चरण, गजानन पाहिजे. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बन्धु सखा त्वमेव, त्वमेव विद्या गुरु त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा करोमि स्वभावं करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरे श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे. गणपती बाप्पा मंगलमूर्ती सर्वदा तुझा करावा, तुझे कारणी देव माझा पडावा. उपेक्षू नको मूलवंता अनंता, रखुमाईचा मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास रामा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुक्ती धराई, कारुण्य सिंधू वरुताई, वीर शंभो मज तारी. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बा तुझाल कोटी. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तुझे तुझे तद्रूपाय दोन्ही. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. दया वाजविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानदेवासी. मंगलमूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की. एक दोन तीन चार. गणपतीचा जय जयकार.
बाकी मागचे दोन लोकांनी लोक
हो हो, ते पूनम मॅडम वगैरे.
हा हा हा.
हा, पूनम मॅडम
नाही, दोन लेडी होती, एक साडीवाली होती.
आणि एक ती छोटी गोरी होती.
हा,
मी पण आता.
सर, गणेश उत्सवानिमित्त काय नागरिकांना शुभेच्छा द्याल, काय सांगाल?
नमस्कार. अ, ओम नवजीवन हॉस्पिटल खारघर आणि शिवी हार्ट क्लिनिक आणि डायग्नोस्टिक सेंटर यांच्यातर्फे डॉक्टर एन बी औटी आणि डॉक्टर निनाद औटी, पलाशा औटी, शिल्पा औटी या सर्वांतर्फे आणि माझ्या पूर्ण स्टाफतर्फे हॉस्पिटलच्या आणि क्लिनिकच्या मी सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. ही गणेश चतुर्थी सर्वांना लाभदायक, सुखी, निरोगी, आरोग्यदायी आणि या विघ्नहर्तामुळे सगळ्यांच्या अ, घरात शांतता यावी आणि सुख लाभ यावा हीच मी ईश्वरचरणी मनपूर्वक प्रार्थना करतो. धन्यवाद.